या मेळाव्याला मागच्या वेळी नवनाथनी मला सांगितलं होतं गारवा हॉटेलच्या, पण त्यावेळी काही कारणांमुळे जमलं नाही. खरं सांगायचं तर भारावून गेलो मी. म्हणजे 35, 36, 37 वर्ष काही आपला कॉन्टॅक्ट नव्हता आणि त्यावेळी काही मोबाईल नव्हते, BSNL, कोण कुठे सर्व्हिसला, कोण कुठे राहायला गेले, कोण लग्न होऊन कुठे सेटल झाले, काहीच म्हणजे. आणि आठवण यायची कधीतरी चुकून कुठेतरी कोणतरी भेटायचा, कुठे आपण ट्रिपला गेलो किंवा कुठे एखाद्या दूरच्या गावी गेलो तर भेटायचे, त्यावेळी ओळख सांगायची. तर आता मी या बाबतीत म्हणताल तर नवनाथ सदाशिव म्हणजे परदेशी हे 3-4 जणांचे मी आभार मानतो की ही सुरुवात जी केलेली त्यांनी ग्रुप सगळे एकत्र आणण्याची, आणि त्यामुळं त्या तंत्रज्ञानामुळं मोबाईलमुळं पण आपला म्हणजे फायदा झालाय की त्या निमित्ताने व्हॉट्सअपच्या निमित्ताने सगळे कॉन्टॅक्टमध्ये आले आणि त्याच्यामुळे आज सगळे एकत्र आहोत आपण इथं. फार आनंद वाटतोय, जुन्या आठवणी फार मनात दाटून येतात आहे. आणि आणखी प्रामाणिकपणे सांगायचं, एक अनुभवाचे म्हणतो ना आपण, काही गोष्टी अनुभवाने आपण हे करतो, एक निष्कर्ष काढतो आयुष्यात की माझ्या दृष्टीने पहिली ते दहावी आणि कॉलेजचं लाईफ इथे जे भेटणारे मित्र आहेत ना तेच खरे सच्चे मित्र आहेत. कारण नंतर कंपनी जॉईन झालो, मग ते संसार, त्या जबाबदाऱ्या, पैसा, कंपनीतले पॉलिटिक्स, युनियन, इतर गोष्टी, त्यामुळे आपले आपले पण गट गट पडत जातात. हे पण मी अनुभवलंय. आपले आपले जवळचे त्या गोष्टीमुळं लांब होत जातात. तर खरे त्या आणि प्रोफेशनल एक रिलेशन राहतात ते बघ का. तर फार छान वाटलं. म्हणजे आता काही जास्त मनोगत व्यक्त करायला इतर विषय नाही माझ्याकडे, पण एकत्र आलोय हेच मला फार छान वाटतंय. धन्यवाद नवनाथ आणि सदा सर्वांच्या.
कुणाची बायको काय ते सगळं. <laughs> तर आम्ही MRTVच्या ट्रेडला होतो दोघं जण आणि त्यानंतर लग्न झाल्यानंतर मी खरं सांगायचं तर काहीच जॉब वगैरे केला नाही. मी माझं पार्लरचा कोर्स केला आणि पार्लर चालवलं, कारण घर आणि मुलगी सांभाळण्यासाठी मी काहीच नाही केलं. आणि आता आम्ही हे जे गाणं गाणार आहे हे ITIतच गायलं होतं आणि त्यानंतर आत्ताच गाणार आहे, त्यामुळे मला खूप भीती वाटते की चुकेल.
त्यातलं गाणं चुकणार नाही, पाठ आहे तुमचं परफेक्ट, चुकणार नाही.
हा?
नाही नाही, चुकलं पाहिजे म्हणजे आम्ही टाळ्या वाजवू.
माहिती
माईक एकच ऍडजस्ट करा.
आहेच आहे सर्वांना. ITI झाल्यानंतर ऍक्च्युली रेडिओ टीव्हीचा कोर्स केला, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स फील्डमध्ये, पण त्याचा काही मला पुढं काहीच फायदा झाला नाही. कारण जॉब मिळाला तो एस्केप बेरिंग इंडिया लिमिटेडमध्ये टेक्निकल, म्हणजे सर्व CNC machine operating वगैरे. त्यामुळं या ट्रेडचा खऱ्या अर्थाने काहीच, कधी कधी वाटायचं ITI हा ट्रेड करून उपयोग काय झाला आपला, मग उत्तर मिळायचं. बरेच काही मित्र पण म्हणले मला ते निमित्त झालं या तुझ्या आयुष्यात या येणार होता मिसेस, जिथं आमची भेट होणार होती. खरं सांगायचं म्हणजे काय, टेक्निकल फील्ड पुढं सर्व जॉईन झालं. अनेक वर्ष सर्व्हिस केली एस्केपला. हिने पण हिला जॉब मिळाला असता इलेक्ट्रॉनिक्समध्ये, एल्प्रोमध्ये तिचं नंतर ट्रेनिंग झालं एक वर्षाचं IT झाल्यावर. ही म्हणाली मी घरी राहूनच काय ती करते म्हणे. पार्लरचा कोर्स केला आणि अशा रीतीने 35 21 मेला, पुढच्या महिन्यात 21 मेला 35 वर्ष होतील पूर्ण लग्नाला. आता गाण्याचा फक्त आम्ही विदाऊट म्युझिक एक अंतरा म्हणणारे, फक्त सवय राहिली नाही. आणि गाणं संपल्यानंतर त्या गाण्याचे जे बोल आहेत ना, अश्विनी ये ना, आणि त्याच्या पुढचं एक बोल आहे, त्याचं मी तुम्हाला एक म्हणजे प्रत्यक्ष जीवनात कसा उपयोग झाला किंवा कसा त्याचा काय म्हणतो त्याला, ते जुळलं गेलं अंतर आमच्या जीवनात, ते सांगतो किस्सा एक. अश्विनी ये ना ये ना प्रिये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी तानी पाणी ग, ये ना प्रिये तू ये ना प्रिये. मी तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला, मी तर प्रेम दिवाना रसीला, दे प्यार जरासा नशीला.
प्रिया उगाच संशयात मी बुडाले रे, तुला छळून मी जळून गेले रे. तू ये साजना, तू ये साजना, विसर झाले गेले सख्या रे, शरण्याले राया तुला रे. विसर झाले गेले सख्या रे, शरण्याले राया तुला रे.
प्रिये जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी ही जिंदगी तानी पाणी ग, ये ना प्रिये तू ये ना प्रिये. मंद मंद ही गुलाबी हा, प्रीतिगंध हा शराबी ना,
लय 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 हात हा तुझाच हाती हवा, झोंबतो तनुस हा गारवा,
तुझी माझी प्रीती अशी जणू फुलराणी.
फुलातून उमलते जशी गोड गाणी.
तू ये ना, तू ये ना, तू ये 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 ये, जगू कसा तुझ्या विना मी राणी ग, कशी जिंदगीत आणि बाणी ग, ये ना प्रिये, तू ये ना प्रिये. धन्यवाद. आता काय वेगळं सांगायची गरज नाही. कधी कधी खटके उडतात, मतभेद होतात, भांडणं होतात.
Typical wife.
हो, ते त्यावेळी असं वाटायचं, उगाच तिला म्हटलं अश्विनी ये ना म्हणलं. राग असताना असं वाटायचं कुठं तिला म्हटलं अश्विनी ये नाही, आपल्या आपल्या आयुष्यात आली. आणि मग पुढचं जे अंतर आहे, पुढचं जे कडवं आहे, विसर झाले गेले सख्या रे, राग शांत झाल्यावर याचा उपयोग आयुष्यात झाला की वादविवाद मतभेद लगेच विसरून जायचे आणि पुन्हा आपला संसार परत योग्य वाटेने चालू ठेवायचा. अशा रीतीने
हो, प्रिया नाही ना.
<laughs> तर एक सांगतो त्यात की किती नवरा बायको म्हणल्यावर सर्वांना परिचय आहेच आहे, सर्व ह्याच्यातनं जावं लागतं. पण खरोखर सांगतो प्रामाणिकपणे की एक सूक्ष्म प्रेमाचा, खरोखर प्रेमाचा धागा आमच्यामध्ये बांधला गेल्यामुळं आम्ही 35 वर्ष संसार केला आणि याच्या पुढे तर काय प्रश्नच नाही. तो प्रेमाचा धागाच आम्हाला पुढची वाटचाल पण करून देणार आहे. धन्यवाद सर्वांचे.
धन्यवाद.